काकू, आज काय स्पेशल?
गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. आज चल तुला कारवारी कोकणी मुगाचे सुकरुंडे करून दाखवते. मुगाच्या डाळीचा रवा छानसा भाजून घ्यायचा आधी मस्तपैकी. कोरडाच भाजायचा आहे, काही घालायचं नाही, तूप नाही, तेल नाही, कोरडंच भाजून घ्यायचं. खरं म्हणजे मूळ जी पारंपरिक पद्धत आहे ह्याच्यामध्ये मूग भाजतात, उकडतात आणि नंतर मग त्या शिजलेल्या मुगामध्ये गूळ खोबरं घालतात. पण मी आपली ही सोपी पद्धत केली आहे. मुगाचाच रवा आजकाल मिळतो बाजारात, लवकर होईल म्हणून मी अशी करते. आता हे खूप छान खमंग भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालूया आपण. वन फोर्थ कप रव्याला अर्धा कप पाणी घालूत. झाकून ठेवूया थोडं. मुगाचा रवा छान शिजलेला एकदम. आता त्याच्यामध्ये गूळ खोबरं घालायचं. गूळ घालते, खोबरं घालूया आणि मिक्स करायचं. बघा आता गोळा गोळा व्हायला लागलेला आहे याचा. चांगला घट्ट गोळा होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं छान. आता चांगला गोळा गोळा होईपर्यंत मी ते केलेलं आहे. आता मी गरम असलेल्या या कढईमध्येच ठेवणार आहे याला, म्हणजे आणखी थोडंसं घट्टपणा ह्याला येतो, कारण याचे गोळे करायचे आहेत आपल्याला. तांदूळ पिठीत थोडंसं चिमटभर मीठ घालायचं आणि दोन टेबलस्पून तांदूळ पिठी घेतली, त्याला पाव कप साधारण पाणी घालायचं. मिक्स करून घ्यायचं छानसं. आता हे अधिक घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात वेलची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊ छान वेलची पावडर त्याच्यामध्ये. आता हे वेलदोड्याची पूड मिक्स करून घेतली आहे, प्लेटमध्ये काढूया त्याला. ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
सगळे गोळे करून घेते. आता हे गोळे तांदळाच्या पिठीत आपण पाणी घालून जे भिजवलं होतं त्याच्यात बुडबुडून आता तळायचे. छान खरपूस तळून घ्यायचं. आपल्याकडे कुणी येणार असेल आणि त्याच्यासाठी जर तुम्ही करणार असाल तर तांदळाची पिठी पाण्यात घालून ठेवायची, गोळे करून ठेवायचे आणि ऐनवेळेला अगदी गरम गरम करून घालायचं, म्हणजे मग ते कुरकुरीत लागतं छान. आता छान तळून झालेलं आहे, प्लेटमध्ये काढते. बाकीचे तळून घेते आता. बघा कसं मस्त कुरकुरीत झाले ते सुकरुंडे. असेच कारवारी कोकणी पद्धतीनं केलेले मुगाचे सुकरुंडे तुम्ही नक्की करून बघा आणि अशा छान छान नवीन नवीन पाककृतीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खाणं हेच आरोग्याचं लेणं.